नमस्कार, मी राम बीडकर, Maharashtra Police News चोवीसमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ताज्या घडामोडी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेला भारत अशा पद्धतीनं अपेक्षित होता. लहान मुलावर संस्कार करून विपश्यना म्हणजे विशेष दृष्टिकोनातून पाहणे. बौद्ध महासभेच्या माध्यमातून मुक्ताईनगर तालुक्यातली जिल्हा जळगाव खानदेशली <clears throat> खानदेशामधली क्षणचित्र आपण पाहतोय. बौद्ध महासभेच्या माध्यमातून किती सुंदर असा संस्कार लहान मुलावर केला जातो आहे. लहान मुलांना विचार करण्यासाठी, आपल्या बुद्धीला चालना मिळण्यासाठी, एकाग्रता साधण्यासाठी बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कळावा या उद्देशानं बौद्ध महासभेचं चाललेलं काम अतिशय अभन अभिनंदन करण्यासारखं आहे. लहान मुलावर मुक्तिदाता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, हीच ती मंडळी आहे बौद्ध महासभेची की ज्यांच्यामुळं हे सर्व संस्कारमय वातावरण, जागृतीचा अग्नी सतत तेवत ठेवा, मुक्तिदात्याचा आदेश शिरोधारा मानून बौद्ध महासभेचं काम अशा पद्धतीने जोरदार चालू आहे. रोज या छोट्याशा बालकांकडून अशी विपश्यना साधना करून घेतली जाते, जेणेकरून यांच्या मनाचा विकास होईल. अशाच दृष्टिकोनातून हा संस्कार आपण सारी क्षणचित्र नायगाव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगावची क्षणचित्र आखो देखा हाल आपण पाहतोय. हे उद्याचं भविष्य आहे. हे संस्कारित मुलं उद्या चळवळ चालवणार आहेत. जागृतीचा अग्नी तेवत ठेवण्यासाठी यांचा हातभार लागणार आहे. कर्तव्यदक्ष असे असलेले बौद्ध महासभेची टीम. असं म्हणतात की घरातला एखादा <clears throat> सुसंस्कारित एखादा व्यक्ती असला की त्याच्या घरा घरावर चांगले संस्कार होतात. सुसंस्कारित लोक असतील तर समाजावर चांगला प्रभाव पडतो, सुसंस्कारित होतात. गावात गल्लीत शहाणी माणसं असावात असं म्हणत असतात, तर हेच ते कारण आहे. Maharashtra Police News चोवीससाठी मुक्ताईनगर, खानदेश, जिल्हा जळगाव, मी राम बीडकर.